अमरावती शहरात गेल्या कित्येक दिवसांपासून दोन किन्नरांच्या गटांमध्ये धर्मांतराचा वाद सुरू होता. त्यामध्ये दोन गटांमध्ये मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला होता. या हाणामारीत तलवारी, कोयते अशा विविध शस्त्र सीसीटीव्हीच्या माध्यमातून आढळून आले होते. या संदर्भात किन्नरांनी पोलीस आयुक्त अमरावती यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रारी सुद्धा सादर केल्या होत्या. त्यानंतर आज पुन्हा धर्मांतराचा विषय घेऊन मोठ्या प्रमाणात गुड्डीताई किन्नर यांच्या नेतृत्वात पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयात धडक दिली. यामध्ये ज्या पाच किन्नर यांचे जिहादी धर्मांतरातून सनातन धर्मात घर वापसी झाली, या संदर्भात पोलीस आयुक्त यांना माहिती देण्यात आली. मात्र दुसऱ्या गटातील किन्नर हे त्या पाच किन्नरांना मारण्याची धमकी देऊन त्यांना व त्यांच्या कुटुंबांना नाहक त्रास देत असल्याची सुद्धा तक्रार पोलीस आयुक्त यांच्याकडे देण्यात आली आहे.
इधर में देखे.
जय श्री महाकाल, नमो नारायण. बोला आता.
तुम्ही इथं कशासाठी आले? काय तुमच्या मागण्या घेऊन आले?
याच्या अगोदर तुम्हाला माहीत आहे, ह्या जिहादी लोकांनी आमच्या राजापेठच्या मंदिरावर, आमच्या घरावर हल्ला केला होता. त्यानंतर आम्ही CP साहेबांकडे आलो होतो, निवेदन दिलं. निवेदन दिल्यावर तुमच्या मीडियासमोर पण आम्ही काही लोक बोललो होतो की आमचे लोक काही तिथे फसलेले आहे. ते आज पाच लोक काल पाच लोक आमच्या इथे परतले. हे जे पाच लोक आहे, 1, 2, 3, 4, 5, हे परतले आमच्या सनातन धर्मामध्ये. आणि आता याच्यानंतर आता आम्ही CPकडांना CPंना हे निवेदन पण देत आहे. आता सध्या निवेदन दिल्यानंतर त्याच्यावर काय कारवाई करते ते माहीत पडते.
हम तो सनातनी हैं और सनातनी ही रहेंगे.
नेमकं आपण यापूर्वी सुद्धा सीपींना सांगितलं होतं, अनेकदा आपण सीपीची भेट घेतली, याच्यावर काहीच तोडगा निघाला नाही.
नाही, काहीच तोडगा निघाला नाही आतापर्यंत, तर काहीच निघालं नाही.
अजूनपर्यंत कारवाई नाही झाली आहे.
आणि पोलीस प्रोटेक्शन पण आम्हाला काहीच हे करत नाही आहे म्हणा.
राज्यसभा खासदार सुद्धा तुमच्यासोबत होते, आता त्यांनी काय पुढे आदेश दिले आहेत सीपी साहेबांना?
आता त्या दिवशी तर सगळेजण होतेच ना. CP साहेबांना त्यांना बोलले होते की यांना काही CP sir बोलले होते की थोडे दिवस थांबा, आम्ही करू, त्यांच्यावर पण कारवाई करू, पण अजून काही कारवाई झाली नाही. जी नंगी तलवार जे आमच्या घरावर काढली ती पण आतापर्यंत जप्त केली नाही. हे लोक तिथंच होते आतापर्यंत, कालच आले आपल्या इथं.
ते आता पण तिथंच आहे तलवार.
नुकतंच नवीन सीपी अमरावतीला आज
आता हीच मागणी करणार की आता आमच्या ज्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
जे अत्याचार चालू आहे हे बंद झालं पाहिजे. मी बोलते अमरावतीहून रितू किन्नर. आम्ही इथं अशासाठी आलेलो आहेत की हे जी 1.5 महिन्यापासून जिहादी किन्नरांनी जो आमच्यावर हमला केला है ना, सनातनी धर्मावर जो आमच्यावर हमला केला आणि आम्हाला जो प्रेशराईज केलं है ना, त्या बाबतीत जे हे आतंक अमरावती शहरमध्ये चालू आहे त्याकरता आम्ही इथे आलेले आहेत. काही पूर्वी आम्ही त्यांच्याचकडे राहत होतो आणि त्यांच्या दबावामुळेच तिथं राहत होतो आम्ही. आज आम्ही इथे सनातनी धर्मामध्ये वापस आलेलो आहे, त्याकरता ते आमचा निरोध करत आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या सावधानीसाठी आम्ही इथे आलेलो आहेत.
नेमकं आपण काही दिवस पूर्वी सुद्धा नाही का?
नाही, ह्या गोष्टीचं काहीच तोड निघालेलं नाही आहे. सगळं मॅटर शांत शांतच केलेलं आहे. सत्य सनातन धर्माला यांनी दाबून ठेवलेलं आहे.
काही तुम्हाला धमक्या वगैरे मधा जे काडी आल्या होत्या?
हो, आल्या होत्या आम्हाला धमकी. धमकीमुळेच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की यांनी म्हटलेलं आहे की आम्ही जे जिहादी आहे जिहादींनाच होणार.
हे त्यांनी आम्हाला असं म्हटलेलं आहे आणि आमच्यावर प्रेशराईज केलेलं आहे, प्रेशराईज केलेलं आहे म्हणून आम्ही इथे आलेलो आहे.
सीपी साहेबांशी आपण चर्चा केली, त्यामध्ये काय सांगितलं?
आम्ही आता तिथेच जाणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे आणि त्याच्यावर काय निर्णय होते ते आम्ही बघूया.
बोलो.
नाही, काय सांगा नेमकी काय मागणी होती? तुम्ही वापस जाव्या, काय विषय होता?
मेरा नाम गुड़िया दुर्योधन बिसाल है. मैं अमरावती की रहने वाली हूँ, पर कुछ दिनों में इन लोगों ने हम पे प्रेशराइज करके हमें इस्लाम कन्वर्ट करने में मजबूरन किया था और ये लोगों को विरोध में बोलने के लिए भी हमें मजबूर किया था और उन्होंने हमको धमकियाँ दी कि ऐसे से ऐसा होएगा, वैसे से वैसा होगा. और स्पेशल करके वो हमको एक मौलाना को बुला को हमें क्लास लगाते थे, मतलब उनके घर में, कि तुमको ये कन्वर्ट करना पड़ता, तुम्हारा यहाँ पे कुछ भी नहीं चलेगा. और दूसरी बात ऐसा कि हम जैसा हमारे जो भी दिवाली है या होली है, हम बोलते थे कि नहीं, हमारे घर पे जाते तो बोलते थे काय की दिवाली, काय का दसरा, जो है वो ईद बनाना ऐसा.
हम मुसलमान हैं,
हम मुसलमान है, यहाँ पे कोई रीति रिवाज चलेंगे नहीं. और उनके घर में जो भी फ़ोटो लगे हुए हैं, अगर आप जाते हो तो वो फ़ोटो सब अभी लगे हुए हैं, वो भी क्यों कि हमने मुद्दा उठाया इसलिए, और उनका प्रेशराइज है. मेरा निवेदन यही है कि सख्त से सख्त कार्रवाई की जाए, क्योंकि पुलिस प्रशासन भी कोई अभी तक कार्रवाई कर नहीं रहा है. हो सके तो हम अभी दिल्ली तक जाने को भी मजबूर हो जाएंगे.
आपको कितने दिन से वहाँ पे बंदिश बनाया गया था?
हमको हम गए 3 साल.
मी काय म्हणतो, ज्या यांनी निवेदन काम
आम्हाला तिथं खूप टॉर्चर केलेलं आहे.
सांगा ना.
काय म्हटलंय तुम्ही?
ते तर आम्ही त्यांच्या प्रेशराईजमध्ये येऊन म्हटलं होतं.
कोण होता?
कशा पद्धतीने तुम्हाला प्रेशर केलं होतं?
कोण?
कोण होता तो व्यक्ती? कोण होता तो? कोण था वो व्यक्ती जिसने आपको
रफीक उर्फ सोना हाजी.
मी बोलत आहे अमरावतीमधून डॉली संजयराव ठाकरे. आम्हाला तिथं खूप जास्त प्रेशराईज केलं आहे. आम्ही आमच्या मर्जीने इथं आलेलो आहे. आमच्यावर कोणाची जोरजबरदस्ती नाही आहे. आम्ही हिंदू सनातन धर्माचे लेकरं आहे आणि आम्ही हिंदू सनातन धर्मामध्ये आमच्या घर वापसी झालेलो आहे. आम्हाला तिथं खूप टॉर्चर केलं आहे. याच्यामध्ये कोणाची जोरजबरदस्ती नाही आहे.
किती दिवसापासून तुम्हाला टॉर्चर करण्यात येत होतं?
आम्हाला कमसे कम ज्यावेळेसपासून ह्या आपशीमध्ये भांडणं झाले आमचे लोकांचे, त्याच्यानंतर आम्हाला खूपच त्यांनी टॉर्चर केलं, जास्त केलं आहे.
किती वर्षापासून किंवा किती?
ते तर आम्हाला 3 वर्षापासून टॉर्चर करत आहे.